नमस्कार मंडळी, welcome back to my world आणि सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. काही दिवसापूर्वी आम्ही अक्कलकोटला गेलो होतो आणि त्यानंतर तुळजापूरला सुद्धा गेलो होतो. मी, माझे मिस्टर चंद्रकांत, माझे मोठे धीर आणि जाऊ असे आम्ही चौघंजण आणि हो शिवांश, आम्ही पाच जणं अक्कलकोट आणि तुळजापूर असे दोन्ही देवदर्शन करून आलो. अक्कलकोटचा ब्लॉग मी आधी टाकला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा. तुळजापूरचा माझा टाकायचा राहिला होता, मध्ये बराच गॅप झाला मला माहिती आहे, बरेच कामं होती. त्यानंतर आम्ही गावीसुद्धा गेलो होतो, त्यामुळे तो ब्लॉग टाकायचा माझा राहून गेला होता. प्लस आणखी एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची ती म्हणजे अशी की अक्कलकोटवरून स्वामींनी आम्हाला आशीर्वाद स्वरूप काय दिलं आहे हे मला तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं होतं. सो म्हटलं ते दोन्ही व्हिडिओ आज एकत्र करून टाकूया. सो या पुढे ना या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुळजापूरचा ब्लॉग पाहायला मिळेल. तिथे जे काही मी थोडंफार शूट केलं ते तुम्हाला या व्हिडिओत पाहायला मिळेल. तिथे जास्त शूट नाही करता आलं कारण एका दिवसामध्ये दर्शनही घ्यायचं होतं आणि आम्हाला पुन्हा इथे घरी रिटर्नसुद्धा यायचं होतं. त्यामुळे जेवढं जमलं तेवढं मी शूट केलं ते बघा आणि त्यानंतर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दाखवते की मी काय घेऊन आले किंवा स्वामींनी आमच्यासोबत आशीर्वाद स्वरूप काय पाठवलं आहे अक्कलकोटवरून, ते व्हिडिओच्या शेवटी दाखवते. चला तर यापुढे आपण तुळजापूरचा ब्लॉग बघूया.
<laughs> आता आम्ही निघालो अक्कलकोटवरून. छान दर्शन झालं, रूम पण दिली. चलो आता कुठे निघालो?
तुळजापूरला. तुळजापूरला जाऊ आता.
तुळजापूरला. शिवांश, शिवांश, हा.
शिवांश बघ, इकडे बघ.
अक्कलकोटला स्वामींची काकड आरती अटेंड केल्यानंतर आम्ही नाश्ता केला आणि त्यानंतर लगेचच निघालो तुळजापूरसाठी. तुळजापूरसाठी अक्कलकोटवरून डायरेक्ट बस नाही आहेत आणि असलं तरी त्या खूप कमी आहेत. त्यामुळे तुम्हाला अगोदर सोलापूर बस स्टॉपला जावं लागतं आणि तिथून तुळजापूरसाठी बस मिळतात. आणि या सगळ्या प्रवासासाठी कमीत कमी दोन तास तरी लागतात. म्हणजे अक्कलकोटवरून सोलापूर हे चाळीस किलोमीटर आहे आणि चा तु सोलापूर ते तुळजापूर हे पन्नास किलोमीटर आहे. लकीली आम्हाला लगेच बस मिळाली. सोलापूरला आम्ही जसे उतरलो समोरच तुळजापूरसाठी बस लागली होती. त्यामुळे दोन दोन तासामध्ये आमचा पूर्ण प्रवास झाला आणि दुपारी बाराच्या सुमारास आम्ही तुळजापूरला पोचलो.
इथे देवीसाठी ओटी घेतोय आम्ही, साडीची ओटी.
तर आमच्या पौर्णिमाने पण घेतलेली आहे ओटी भरून ओटी, गाडी वगैरे देवीसाठी जाणार आहे या महाद्वारातून दर्शनला आतमध्ये आता.
हे आहे तुळजापूरमधलं आपल्या tuljabhavaniचं मंदिर. tuljabhavani माझ्या सासरची कुळदेवी आहे आणि तसंही आपल्या tuljabhavani मातेला महाराष्ट्राची कुळदेवी म्हणूनच ओळखलं जातं. शुक्रवार असल्यामुळे मंदिरात प्रचंड गर्दी होती. आम्हीसुद्धा तीन तास रांगेत उभे होतो. पण रांगेत उभे असताना ना अनेक वेळा माझ्या मनात हा प्रश्न आला की आपण इतक्या वेळ या रांगेत उभे आहोत, पण आपल्याला तीन सेकंदासाठीच तरी देवीचं दर्शन होणार आहे का? कारण अनेक ठिकाणचा माझा असा अनुभव होता की जिथे जिथे अशी खूप गर्दी असते ना तिथे देवाचं दर्शन नीट होत नाही. तिथले सेवेकरी अक्षरशः धक्काबुक्की करतात किंवा ढकलून तुम्हाला बाहेर घालवतात. आणि मला वाटत होतं की बहुतेक आता इथेही तेच होणार आहे, पण नाही, असं काहीच झालं नाही. तिथले सेवेकरी खरंच खूप चांगले होते. त्यांनी अजिबात धक्काबुक्की केली नाही. इतकी गर्दी होती तरीसुद्धा त्या त्यांनी प्रत्येकाला नीट दर्शन घेऊन दिलं. आम्हाला अजिबात त्यांनी असं हडतूड केलं नाही किंवा धक्का मारून बाहेर ढकलवलं नाही. ते फक्त एवढंच म्हणत होते की समोर देवी आहे, देवीचं दर्शन घ्या. हेच दोन वाक्य ते सगळे बोलत होते आणि ते मला या मंदिराचं फार वैशिष्ट्य वाटलं. आणि काय सांगू, बाहेर आल्यावर मला यमाई देवीचं सुद्धा दर्शन झालं. यमाई देवी ही माझ्या माहेरची कुळदेवी आहे. दोन्ही देवींचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही गेलो चिंतामणी दगड पाहायला. या दगडाबद्दल मी फार ऐकलं होतं. चिंतामणी नावातच सगळं आहे ना की चिंता हरणारा दगड. पण मी ते ट्राय करायला जाणार नव्हते, कारण तेवढी हिंमत माझ्यात नव्हती. मी फक्त तो दगड पाहायला गेले होते. कारण कसं आहे ना, मनात एखादी गोष्ट ठेवून आपण त्या दगडाला हात लावतो आणि त्याने सकारात्मक रिझल्ट दिला तर ठीक आहे, आपण मोटिवेट होऊ, आपलं टेन्शन थोडं कमी होईल. पण नकारात्मक रिझल्ट दिला तर काय? म्हणून मी काही तिथे गेले नाही. पण चंद्रकांत गेले, कारण त्यांचा देवावर फार विश्वास आहे आणि जी गोष्ट आम्हाला खरंच देवाकडे मागायची होती ती त्यांनी देवीकडे सांगितली आणि बघा देवीने होकारार्थी म्हणजे उजवीकडे तो दगड फिरला आणि सकारात्मक रिझल्ट आम्हाला मिळाला. आणि एका अर्थाने आमचं टेन्शन बरंच कमी झालं आणि असं छान पॉझिटिव्हिटी घेऊन आम्ही घरी आलो.
तर अशी झाली आमची तुळजापूरची ट्रिप. तुळजापूरवरून आम्ही त्याच दिवशी निघालो. रात्री साडेआठची बस पकडली आणि इथे घरी पोचायला आम्हाला पहाटेचे चार वाजले होते. त्यामुळे असा डिटेल व्लॉग असा नाही बनवू शकले मी, कारण खूप थकलो होतो आम्ही सगळे. तरीच देखील हा व्लॉग कसा वाटला तुळजापूरचा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईकसुद्धा करा आणि आपल्या चॅनललासुद्धा प्लीज सबस्क्राईब करा. आणि आता मेन गोष्ट की मी अक्कलकोटवरून काय घेऊन आले, तर अक्कलकोटवरून मी घेऊन आले ही स्वामींची खूप छान अशी मूर्ती. आता तुम्ही म्हणाल की जे कोणी अक्कलकोटला जातात प्रत्येकजण तिथून काही ना काहीतरी घेऊन येतं, स्पेशली म्हणजे स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल, घेऊन येतातच. तर यात स्पेशल काय, तर त्यामागची जराशी गोष्ट मी तुम्हाला सांगते की आम्ही दरवर्षी अक्कलकोटला जातो, पण मी कधीच आम्ही कधीच तिथून स्वामींची मूर्ती किंवा फोटो फ्रेम घेऊन येत नाही. कारण आमच्या घरी ना बदलापूरला जे आमचं घर आहे तिथे ऑलरेडी स्वामींची खूप मोठी फोटो फोटो फ्रेम आहे आणि जी खूप जुनी आहे. म्हणजे आमचे पप्पा, माझे सासरे जेव्हा स्वामी सेवेत आले तेव्हा त्यांनी आणलेली ती फोटो फ्रेम आहे. त्यांनी दादरच्या मठातून अगदी पूजा करून आणलेली ती फोटो फ्रेम आहे आणि तीच आमच्या देवघरात आहे आणि त्याचीच आम्ही पूजा करतो नेहमी. सो आमच्या मनात असं कधीच नव्हतं की आणखी एखादा फोटो आणावा, मूर्ती आणावा. इथे क्वार्टर्समध्ये राहायला जेव्हा आम्ही आलो तेव्हासुद्धा आम्ही खूप मोजकेच देव घेऊन आलो आहे. कारण कसं आहे ना, इथे किती दिवस राहायचं माहिती नाही, इथून यांची पोस्टिंग कुठे होईल तेही माहिती नाही, त्यांच्यासोबत जाणं होईल न होईल, पुन्हा घरी जायचं म्हटलं तर मग हे देव घेऊन जायचे आणि एक्स्ट्रा आहेत म्हणून कुठेतरी कपाटात ठेवून द्यायचं हे मला पटत नाही. त्यामुळे आम्ही मोजकेच देऊन घेऊ देव घेऊन आलो होतो आणि स्वामींची पण एक छोटीशी अगदी छोटासा फोटो घेऊन आलो होतो. आणि यावेळेला जेव्हा आम्ही अक्कलकोटला गेलो, पुन्हा एकदा सांगते, आमच्या मनात अजिबात नव्हतं की असं मूर्ती घ्यावी किंवा स्वामींचा फोटो घ्यावा ना, असं काहीच मनात नव्हतं. गुरुवारी आम्ही पोहोचलो, गुरुवारी दर्शन केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी शुक्रवारी पहाटे जेव्हा काकड आरती करायला आम्ही गेलो, काकड आरती झा झाली आणि त्यानंतर आम्ही वटवृक्षाच्या डाव्या बाजूला जे हॉल आहे ना तिथे उभे होतो. कशासाठी उभे होतो मला आठवत नाही, पण उभे होतो. आणि आम्ही आमच्या बाजूलाच ना दोन स्टॉल लागले होते आतमध्ये, जिथे स्वामींच्या मूर्त्या होत्या, श्रीयंत्र होतं आणि आणखी पूजेसाठी लागणारं साहित्य असं विकायला ठेवलं होतं. आणि आम्ही त्या स्टॉलच्याच बाजूला उभे होतो. मी ह्या मूर्त्या पाहिल्या, छान होत्या, मला आवडल्याही, पण तरीही मनात नाही आलं की घेऊया म्हणून, कारण तसं कधी विचारच नव्हता केला. कारण घरात ऑलरेडी एक मोठी फोटो फ्रेम आहे आणि फोटो काय मूर्ती काय, स्वामी सगळीकडेच आहे. त्यामुळे विचार नव्हता की विकत घ्यायचे. आम्ही जस्ट बाजूला उभे होतो आणि तिथे काकूबाई आल्या आणि त्या विचारत होत्या त्या सेवेकरी काकांना की कितीला कोणती मूर्ती कितीला आहे, काय आहे. तेव्हा ते सेवेकरी काका होते ना, ते म्हणाले की या सगळ्या मूर्त्यांना अभिषेक केलेला आहे. आणि ती एक गोष्ट ऐकून काय माहिती माझ्या आणि चंद्रकांत आमच्या दोघांच्याही मनात अचानक हा विचार आला आणि आम्ही एकमेकांकडे असं म्हणतात ना पाहिलं आणि आम्हाला दोघांनाही कळालं की आमच्या मनात तो विचार आला आणि तो विचार होता की आपण पण घ्यायची का. आता तुम्हीच सांगा, अक्कलकोटला, अक्कलकोटच्या त्या मंदिरात स्वामींच्या दरबारात आपण उभे आहोत आणि तिथे अचानक असा मनात विचार येणं की मूर्ती घ्यायची का. आम्ही दोघांनी लगेच डिसाईड केलं की हां, दोघांच्याही मनात हा विचार आलाय, अचानक आला तर घेऊया, यामागे काहीतरी कारण नक्की असेल. आणि मग आम्ही त्यातली एक छानशी मूर्ती सिलेक्ट केली आणि ती आम्ही घेऊन आलो आणि खूप छान वाटतं. म्हणजे मला नेहमी इच्छा होती म्हणजे ना मूर्तीची जशी सेवा करता येते ना तशी त्या फोटो फ्रेमची नाही करता येत. म्हणजे मूर्तीला आपण अभिषेक घालतो, हिना अत्तर लावतो, फोटोलाही लावतो, पण मूर्तीला अभिषेक वगैरे करतात ना ते मी बघायचे ना काही लोकं करताना मला फार छान वाटायचं. मलाही वाटायचं की करावं, पण कधी विचार नाही केला की मी मूर्ती घेऊन येईन. पण यावेळेला स्वामींची इच्छा असेल आम्ही ती मूर्ती घेऊन आलो आणि आता छान त्याची सेवा करतोय मी. लगेच दुसऱ्या दिवशी त्याची स्थापना केली आमच्या मंदिरामध्ये, देवघरामध्ये, आणि आता छान जशी जमेल तशी पूजा करायचा प्रयत्न करेन. तर हीच गोष्ट होती जी मला तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायची होती. तर आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा सांगते, आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा नक्की भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि thanks for watching.